माऊली फाउंडेशनचे कार्य कौतुकास्पद, अॅडवोकेट जिजामाता नाईक निंबाळकर. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की फलटण येथील माऊली फाउंडेशन करत असलेलं कार्य अत्यंत कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद सदस्य अॅडवोकेट जिजामाता नाईक निंबाळकर यांनी काढले आहे. फलटण येथील माऊली फाउंडेशन आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण अर्जाच्या पोचपावती वितरण व बांधकाम कामगार साहित्य वितरण कार्यक्रमाच्या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की माऊली फाउंडेशन व फलटण शहर भाजप हे प्रत्येक योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील असतात. याची दखल जनता योग्य वेळी घेतल्याशिवाय राहणार नाही. अनुप शहा यांची जनतेसाठी असलेली धडपड जनता कधीही विसरणार नाही. विशेषतः त्यांनी सर्वात आधी स्त्री शक्तीच्या ताकदीचा विचार करून त्यांच्या भागातील स्त्रियांना माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून व्यासपीठ उपलब्ध करून दिले, हे कौतुकास्पद आहे. यावेळी माऊली फाउंडेशन व फलटण शहर भाजपच्या वतीने भरण्यात आलेल्या पाचशे लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मचे वितरण व दीडशे नोंदणीकृत करण्यात आलेल्या बांधकाम कामगारांच्या साहित्याचे वाटप अॅडवोकेट सौ जिजामाता नाईक निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लाडकी बहीण कमिटीवर निवड झालेल्या फलटण तालुका महिला भाजप मोर्चाच्या अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. तसेच लाडकी बहीण फॉर्म भरण्यासाठी विनामोबदला मदत केल्याबद्दल अभिजित मठपती व पिझ्झा इक्बाल शेख, अशोक सतुटे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना नगरसेवक म्हणून रस्ते, गटार, स्वच्छता या गोष्टींच्या कर्तव्याची मला जाणीव आहे, मात्र त्याचवेळी या पलीकडे जाऊन काम करायचे आहे, असे अनुप शहा म्हणाले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मीनाक्षी लाळगे, संगीता भोसले, रुपाली साळुंके, सुनीता कर्वे, राणी मोहिते, पूनम मोहिते, तस्लीम आतार, लता यादव, रेखा यादव, हेमा पोद्दार, माधुरी कुर्डे, लक्ष्मी काळे, अस्मा शेख, हिना शेख, मनीषा नागावकर, मनीषा करवा, छाया मठपती, रसिका भोजने, पल्लवी भोजने यांनी परिश्रम केले.